सर्वांना गुड मॉर्निंग. आता वाजले आहेत सकाळचे दहा आणि मी इथे ज्या माझ्या कालवडी आहेत त्यांना पाणी घे पाजून घेत आहेत, कारण की आज आपल्याला शेतामध्ये करायचे आहे दशरथ घासाची लागवड. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, कारण की तुम्हाला पण जे कोणी शेतकरी आहेत त्यांना दशरथ घासाची लागवड ही कशा पद्धतीनं करावी हे माहीत याची याच्याबद्दल माहिती मिळेल. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि तुम्ही इथे बघा, आता थंडी आहेत, यांना काही पाणी प्यायचं नाही आहेत आणि त्या कालवडींचे चालले आहे तिथे नाटके आणि त्या पाणी खाली सांडवायचा प्रयत्न करत आहेत बघा, कारण की थंडीमुळं जे आपले जनावरं आहेत ते इतके मन घालून पाणी पितच नाहीत आणि त्यांना इथे मग पाणी खाली सांडून द्यायचं आहेत. हे बघा, एक पण दोघीमधून एक पण पित नाहीत. आणि इकडे बघा, शेवटी तिनं जे पाणी आहेत ते आता खालीच सांडवून दिलेलं आहेत, कारण की तिला पाणी काही प्यायचं नाही, त्याच्यामुळं तिनं ते पाणी खाली सांडवून दिलेलं आहेत. आणि आता ही पण पाणी ही पाणी पित आहेत हे बघा, कारण की थोड्या वेळानंतर बरोबर ती पाणी प्यायला तिनं सुरुवात केलेली आहेत. आणि हिनं काही पिलं नाही, हिनं सांडून दिलं. आणि विशेष करून माझ्या या दोन्ही कालवडींची नावं तुम्हाला मी सांगू इच्छिते. ही जी इकडची रेड कलरची आहे तिचं नाव आहे गौरी आणि तुम्हाला ती समोर आता जी पाणी पित आहेत तिचं नाव आहे ज्ञानेश्वरी. आणि मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की माझ्या गोठ्यातले हे प्रत्येक जे जनावरे आहेत, मी प्रत्येकाचं म्हणजे ते जनावरे नाहीच माझ्यासाठी, तर मी प्रत्येकाचं नाव ठेवलेलं आहे आणि मी त्यांना त्यांच्या नावानेच आवाज देत असते. आणि माझी नावं पण खूप असे मॉडर्न आहेत, तुम्ही ऐकल ऐक म्हणजे आता ऐकलंच असेल ज्ञानेश्वरी किंवा गौरी. अजून पण गायींचे जे नावं आहेत, मी एखाद्या वेळेस संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बनवल आणि दाखवल की माझ्या सगळ्या गायींचे जे नावे आहेत ते तुम्हाला माहीत होईल, कारण की मी यांना असं काही असं त्यांच्या नावानेच त्यांना आवाज देत असते आणि त्यांना बरोबर समजतं. म्हणजे माझं एक आहे, माझ्या गोठ्यामध्ये कुठल्याही प्रकारची कालवड किंवा गोरा यांचा जर जन्म झाला तर मी जन्म होताच त्यांचं नाव पण ठेवत असते आणि त्याच नावाने त्यांना आवाज देत असते. आणि एका डायरीमध्ये किंवा त्यांचं असं रोजचं रुटीन वगैरे काही जर लिहून ठेवायचं असेल तर मी त्यांचं नाव टिपून मग जे आहे त्यांच्या खाली ते लिहित असते.
आणि आता इथे बघा खूप सारे सारे नाटके करून झाल्यावरती आता ती पुन्हा पाणी पित आहेत. कारण की मला ते बरोबर नाही वाटत की माझी एखादी गाय पाणी पिलेली नाही आहेत, कारण प्रत्येकाला मग दुसऱ्या बादलीत किंवा ना मी त्यांना पाणी पाजत असते. कारण की त्यांचं जर पोट जर शांत झालं किंवा त्यांनी खाल्लं, पाणी पिलं आणि व्यवस्थित जर बसलं तर मला पण चांगलं वाटतं. त्याच्या तर त्याच्यामुळे मी ते तिला पुन्हा दुसऱ्या बादलीत पाणी आणून ठेवलं ना तर मग ती आता पित आहेत. कारण की आता इथलं गोठ्यातलं जर काम आवरलं तर बाहेर तुम्ही आता तुम्ही बघ बघत असाल, तुम्हाला थोडं थोडं दिसत असेल जाळीच्या त्या साईडला की माझे मिस्टर आणि त्यात दशरथ घासाची लागवड करण्याची तयारी चालू आहेत. तर आता मला पण मग तिकडेच जावं लागणार आहेत. तर त्याच्यामुळे मग मी ह्या जनावरांना पाणी पाजून घेत आहेत. आणि आता इथे दशरथ घास टाकण्यासाठी वाफे जे आहेत ते तयार आहेत आणि मी त्याच्यामध्ये दशरथ घास टाकून पाहत आहेत, कारण की मला टाकता येत नाही आहे. पण म्हटलं मग त्याला थोडासा टाकून बघूयात हा कसा टाकायचा आहे तो, कारण की नंतर मग आमचे जे माझे जे सासरे आहेत ते त्यांच्या हातानेच हा घास जो आहे तो टाकून घेणार आहेत. आणि आता इथे तुम्ही बघू शकता की आता माझे सासरे जे आहेत ते आलेले आहेत आणि ते त्यांच्या हातानेच घास जो आहे तो टाकत आहेत. कारण की हा घास टाकताना खूपच असा व्यवस्थित असा टाकला गेला पाहिजे, नाहीतर मग कुठे पातळ कुठे दाट असा होऊ शकतो. त्याच्यामुळे जे हे जुने माणसे जे आहेत त्यांना अगदी माहीत असतं की घासाची लागवड कशा पद्धतीने करावी, काही क किंवा काही इतर ज्या शेतीच्या गोष्टी आहेत त्या आपल्यापेक्षा त्यांना जास्त समजतात. तर आता ते त्यांच्या हातानेच मेथी घास जो आहे तो टाकून घेत आहेत, कारण की बाकीची प्रोसेस मी कर केली पण हे काम मला किंवा माझ्या मिस्टरांना काही जमणार नाही, त्याच्यामुळे मग ते माझे सासरेच टाकून घेत आहेत. आणि घास टाकायला थोडंसं कठीणच असतं, कारण की ते बी जे आहेत ते खूपच बारीक असतं आणि त्याची अगदी व्यवस्थित अशी एक सारखी जी बी आहे ते पडलं पाहिजे, त्याच्यामुळं मग ते त्यांच्या हाताने सुद्धा टाकत आहे तिथे. आणि मी देखील जे जोपर्यंत ते घास टाकत आहेत तोपर्यंत मी पण इथे जी घा घासाचं जी बी आहेत ते बी मुंग्या वगैरे खाऊन खाऊ नयेत यासाठी मी याच्यामध्ये जी आपली बी एस सी पावडर आहे ती टाकून घेत आहेत, कारण की जेणेकरून त्या मुंग्या जे बी आहेत ते वेचणार नाहीत आणि अगदी जो घास आहे व्यवस्थित असा उतरेल. तर त्याच्यामुळे मी इथे ही बी एस सी पावडर आहे ती अशी टाकून घेत आहेत. आणि एका साईडला माझे मिस्टर पण आहेत, ते पण वावर आहेत ते बांधून घेत आहेत.
आणि इकडे आता मी आपल्याला घास जो टाकलेला आहे त्याला पाणी भरायचं आहे. तर पाणी भरण्यासाठी मग इथे मी जो पाट आहे तो पाट बनवून घेत आहेत, कारण मग त्या पाटाने आपण आता ह्या घासाला पाणी भरणार आहोत. कारण शेतकऱ्यांचं म्हटलं ना तर खूप कष्टाची कामं असतात आणि प्रत्येकाने एक एक काम असं वाटून घ्यायचं असतं आणि ते जर मिळून जर काम केलं ना शेतीचं तर अगदी पटकन दोन तीन तासामध्ये होऊन जातं. आणि आता इथे दोन वाजता माझ्या मिस्टरांना ड्युटीवर पण जायचं आहे, तर मग त्याच्यामुळे दोनच्या पहिले हे सर्व काम झालं पाहिजे, तर त्याच्यामुळे आम्ही हे पटकन करून घेत आहोत. आणि नंतर आपण जी बी एशी पावडर टाकलेली आहे त्याच्यानंतर जे आपण घास टाकला आहे ह्या वाफ्यांमध्ये, तर तो घास असा आमच्या माझ्या हातामध्ये इथं जो पंजा आहे हा एका लोखंडाचा पंजा तयार केलेला आहे आणि ह्या पंजानं तो घास जो आहे, घासाचं जे बी आहे ते आपण असं हलवून देत आहोत, कारण की ते माती आड जाऊन व्यवस्थित उतरेल, कारण ते आता वरचेवर आहेत. आणि याच्यामध्ये म्हणजे दुसऱ्या कुठल्या मोठ्या साधनाने ते कालवता येत नाहीत, कारण की ते मग खूपच मातीच्या आड जाऊन ते उतरणार पण नाहीत. तर अशा पद्धतीनं अगदी हलक्या हातानं त्याला इथे थोडंसं कालवून द्यावं लागतं, कारण की जेणेकरून जे बी आहे ते व्यवस्थित उतरेल. आणि एका साईडला माझे मिस्टर पण आहेत, ते छोटासा वाफा तयार करून घेत आहेत, कारण की जे साईडला उरलेलं आहे शेत त्याच्यामध्ये मी एक वाफा लसूण लावणार आहेत आणि एका साईडला मेथीचं बी त्यांनी आणलेलं आहे, तर ती मेथी देखील इथे टाकून घेणार आहेत, कारण की मेथी आणि लसूण लावायला मला आज काही होणारच नाहीत, कारण की दोन वाजता ड्युटीवर पण त्यांना जायचं आहे, तर त्यासाठी जो मेथी आणि लसूण आहे तो मी उद्या लावणार आहेत, कारण की अजून लसूण पण फोडलेला नाही आहेत, म्हणजे थोडाफार फोडलेला आहे, बाकीचा बाकी आहे तो मी आज संध्याकाळी फोडून घेणार आहेत. आणि हे बघा इथे आपलं जे बी आहे ते टाकून झालेलं आहे आणि आता त्याच्यावरती आपण पाणी देखील चालू करून दिलं आहे. आणि मेथी घास भरताना एका वाफ्यावर सलग पाणी लावायचं नसतं, कारण की ते बी आहे ते वाहून जाईल पाण्याद्वारे. तर अशा पद्धतीनं जे दोन तीन वाफे तुम्ही केलेले असेल, कारण मी इथे थोडाच केलेला आहे दशरथ घास, तर तुम्ही जास्त वाफे जर केलेले असतील तर दोन तीन वाफ्यांच्या मिळती ते पाणी चालू ठेवायचं, कारण की विहिरीचं पाणी हे खूपच फास्ट आणि जोरात असतं, तर त्याच्यामुळे दोन तीन वाफ्यावर हे पाणी लावायचं, कारण की ते हळूहळू मग ते जो घास आहे तो भरला जातो आणि बी पण वाहून जाणार नाहीत. आणि आत्ता मी इथे चाललेली आहेत माझ्या मुलीला क्लासवरून घेऊन येण्यासाठी, कारण की आज काही माझा मुलगा क्लासला गेलेला नाही आहेत आणि माझं पण थोडंसं गावामध्ये काम होतं, त्याच्यामुळे मग मी ते काम पण करून घेणार आहेत आणि जे माझी मुलगी आहे तिला पण घेऊन येणार आहेत क्लासवरून. तर हे बघा मी आता इथे चालली आहेत.
कारण की ती जर एकटी जर गेली ना तर तिला घ्यावा घेण्यासाठी जावं लागतं आणि मग माझा मुलगा आणि दोघं सोबत गेले तर मग दोघं सायकलवर येतात, पण मग आता तिला घेण्यासाठी मी चालली आहे तिथे. आता वाजले आहे संध्याकाळचे सात आणि बाहेर असं खूपच पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि हे बघा मित्रांनो, आत्ता संध्याकाळचे दोन अडीच वाजलेले आहेत आणि इथे पाऊस आला आहेत.
आणि आता वाजले आहेत रात्रीचे दोन आणि बाहेर पाऊस येत आहे.
तर थोडीशी भुरभुर आहेत पण थोडा जोरात पण आहेत. तर तुमच्या एरियामध्ये पण पाऊस आला होता की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
भरपूर चालू आहे पाऊस म्हणजे.
आमच्या नाशिकमध्ये तर पाऊस आलेला आहे थोडाफार. आणि सर्वांना गुड नाईट.